नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मागच्या जन्माचा हिशोब याच जन्मात कसा मिळतो त्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया एक ब्राह्मण एका नगरातून प्रवास करत असताना तो ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला मोठमोठ्या मुट महालात आणि गावात ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला पण त्याला मोठभर धान्यसुद्धा कोणी दिले नाही भरदुपारची वेळ झाली होती ब्राह्मण निराश होऊन आपल्या भाग्याला दोष देत जाऊ लागला की काय हे माझे दुर्भाग्य आहे इतक्या मोठ्या नगरात कोणी मला मुठभर अन्न देखील मिळाले नाही भाकरी बनवून खाण्यासाठी दोन मुठ पीठ मिळाले नाही हे कसलं दुर्दैव आहे माझे इतक्यात एक सिद्ध संताची नजर त्याच्यावर पडली त्या संतांनी त्या ब्राह्मणांना ब्राह्मणाचे सर्व बोलणे ऐकले होते ते खूप विद्वान संत होते ते म्हणाले ब्राह्मण तुम्ही माणसाकडून भिक्षा मागा प्राण्यांना काय माहीत की भिक्षा देणे काय असते ब्राह्म ब्राह्मण स्तब्ध झाला आणि म्हणाला हे महात्मा तुम्हीही काय म्हणत आहात मी फक्त मोठमोठ्या महालात राहणाऱ्या लोकांकडूनच भिक्षा मागितली आहे संत म्हणाले ब्राह्मण असे काही मानवी शरीरात दिसणारे ही माणसे आतून माणसे आहेत की नाही हे अजूनही गतजन्मीच्या नियमानुसार जगत आहेत काही जण सिंहाच्या गर्भातून आले आहेत तर काही कुत्र्याच्या गर्भातून आले आहेत काही हरणाच्या तर काही गायच्या आणि म्हशीच्या गर्भातून आले आहेत यांचा आकार नक्कीच मानवी शरीरासारखा असतो पण यांच्यामध्ये आजपर्यंत मानवतेचा विकास झालेला नाही आणि जोपर्यंत मानवतेचा विकास होत नाही तोपर्यंत त्यांना दुसऱ्या माणसाची दुःख कळत नाही तुम्हाला ज्ञान नाही की तुम्ही माणसाकडून दान मागितले होते ब्राह्मणाचा चेहरा निराश दिसत होता तो विचार करू लागला की खरंच हे सिद्ध पुरुष तर खूपच ज्ञानी आहेत हे तर दूरदृष्टीचे धनी आहेत संत म्हणाले ब्राह्मण मी तुम्हाला एक चष्मा देतो आणि त्या चष्मातून जर तुम्हाला कोणी माणूस दिसला तर तुम्ही त्यांच्याकडून भिक्षा मागून घ्या आणि मग काय होते ते पहा आता ब्राह्मणाने तो चष्मा घातला आणि तो भिक्षा मागण्यासाठी सर्वात आधी गेलेल्या ठिकाणी पोचला ब्राह्मणाने संतांनी दिलेल्या चष्मातून काळजीपूर्वक पाहिले अरे खरंच कोणी कुत्रा आहे तर कोणी मांजर आहे फक्त त्याचे रूप माणसाचे आहे पण शिष्टाचार प्राण्यांचे आहे तो माणूस असूनही त्यांच्याकडे माणूस की नाही आता थोडे पुढे जाऊन ब्राह्मणाने पाहिले की एक मोची चपला शिवत होता त्या ब्राह्मणाने त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहिले आणि त्याला मानवतेचे वैभव दिसले ब्राह्मण त्याच्याकडे गेले आणि म्हणाले भाऊ तुमचा व्यवसाय तर खूप हलका आहे आणि मी ब्राह्मण आहे मी सर्व प्रथा पाळतो आणि विधी खूप काळजीने करतो मला भूक लागली आहे पण मी तुझ्या हाताचे खाणार नाही तरी मी तुला विचारतो कारण मला तुझ्यात माणुसकी दिसते मोचीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तो म्हणाला हे प्रभू तुम्ही आहात का तुम्हाला भूक लागली आहे तुम्ही इतके दिवस कुठे होता एवढं बोलून तो मुची चपला शिवून उठला त्याच्याकडे असलेले जमवलेले पैसे चिल्लर एक दोन आणे वगैरे घेऊन तो मिठाईच्या दुकानात जाऊन हलवायला म्हणाला माझ्या बुकेल्या देवाची सेवा कर हे पैसे मी तुमच्याकडे ठेवतो इथे तुम्ही भाजी पुऱ्या वगैरे जे काय देऊ शकता ते त्यांना द्या मी इथून निघतो पुढे निघून तो मोची घरी पळत आला त्याने स्वतःच्या हाताने बनवलेल्या बुटाची एक जोडी आणली आन आणि रस्त्याच्या कडेला उभा राहिला त्या राजाच्या राजा चपला चा राजा आणि जोडे याची खूप आवड होती तो नेहमी त्यांच्यासाठी जोडी बनवत असे परत त्या दिवशी सुद्धा राजाला त्यापैकी एक जोडे आवडली नाही एकही एक जोडे आवडले नाही कधी त्याची माप होत नसे तर कधी जोड्याची घडण आवडत नसे बऱ्याच वेळ प्रयत्न करूनही राजाला एकही जोडा आवडला म्हणून तो मंत्रावर रागवला आणि म्हणाला यावेळी जर योग्य तो जोडा आणला तर मी त्या जोडा बनवणाऱ्याला बक्षीस देईन आणि जर नीट नाही आणली तर तुम्हाला शिक्षा देखील मिळेल दैवी संयोगाने त्या मंत्राची नजर एका मुचीच्या रूपात उभ्या असलेल्या खऱ्या मानवावर पडली ज्याच्यामध्ये माणुसकी फुलली होती ज्याच्या डोळ्यात काही प्रेमाच्या भावना होत्या त्याच्या मनात दया आणि करुणा होती मंत्र्याने त्या मोचीकडून एक जोडा राजाकडे नेला आणि तो जोडा राजाला अगदी बरोबर झाला राजालाही तो जोडा खूप आवडला राजा म्हणाला असा जोडा मी पहिल्यांदा घातला आहे कोणी बनवला आहे हा जोडा मंत्री म्हणाला हा जोडा बनवणारा मोची बाहेर उभा आहे राजालाही माणुसकी होती राजा थोडा हसला आणि म्हणाला की या बुटाची किंमत पाच रुपये आहे पण हा पाच रुपयाचा जोडा नाही तर हा पाचशे रुपयाचा जोडा आहे तर या जोड्याची पाचशे रुपये आणि हा जोडा बनवणाऱ्याला पाचशे रुपये द्या एकूण हजार रुपये त्याला देण्यात आवे मोची म्हणाला राजासाहेब एक क्षण थांबा हा जोडा माझा नाही मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येतो मोची गेला आणि नम्रपणे त्या ब्राह्मणाला घेऊन आला आणि म्हणाला राजासाहेब हा जोडा या ब्राह्मणाचा आहे राजाने आश्चर्यचकित होऊन म्हटले हा तर ब्राह्मण आहे हे त्याचे जोडे कसे आहेत तेव्हा राजाने त्या ते ब्राह्मणाला विचारले तेव्हा तो ब्राह्म म्हणाला मी एक ब्राह्मण आहे यात्रा करून निघालो आहे राजा म्हणाला मोची चपला तर तू विक विकत होतास मग या ब्राह्मणाने चपला कधी विकत घेतल्या तेव्हा तो मची म्हणाला राजासाहेब मी मनातल्या मनात एक संकल्प केला होता की या चपलांचे जे काही पैसे येतील ते या ब्राह्मणा ब्राह्मण देवाचे असतील तर हे पैसे मी कसे घेऊ म्हणूनच मी त्यांना आणले आहे माहीत नाही की मी काही जन्मात दान करण्याचा संकल्प केला असेल आणि नंतर मी त्या गोष्टीपासून पाठ फिरवले असेल म्हणूनच मला हा मोचीचा जन्म मिळाला आहे जर मी आत्ता मागे फिरले तर कोणी जाणे मला कोणत्या प्रकारचा सामना करावा लागेल म्हणूनच राजन हे रुपये माझ्या मालकीचे नाहीत या बुटाची ही त्याच्यासाठी असेल असे म्हणत आले होते मग मला पाच रुपये जरी मिळाले असते तरी ते त्यांचेच असते आणि मला मिळत असलेली एक हजार देखील त्यांचेच आहेत जर मी ते पैसे घेतले असते तर कदाचित माझे मन बेमान झाले असते बदल, तर म्हणून मी त्या पैशांना हात देखील लावला नाही राजाला आश्चर्यचकित होऊन ब्राह्मणाला म्हणाला हे ब्राह्मण या मोचीसोबत तुमची ओळख कशी झाली ब्राह्मणाने त्यांच्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली आणि त्या विद्वान संतांनी त्या दिलेल्या चष्मा अद्भुतबद्दल देखील सांगितले राजाने तो चष्मा मागितला राजाने तो चष्मा घातला तर सर्व प्राणी दिसू लागले राजा चकित झाला आणि राजा म्हणाला की हा तर प्राण्यांनी भरलेला दरबार आहे हे सगळे प्राणी आहेत तर मग मी कोण आहे राजाने आरसा मागितला तर त्यात आपला चेहरा पाहिला तर स्वतः सिंह दिसू लागले राजाला आरशात पाहून आश्चर्य वाटले हे सर्व जंगलातील प्राणी आहेत मी जंगलाचा राजा आम्ही इथेही त्यांचा राजा झालो आहे राजा म्हणाला हे ब्राह्मण देव योगी महाराजांचे चष्मे फारच अप्रतिम आहेत ते आता कुठे असतील ब्राह्मण म्हणाले ते कुठे गेले असतील माहीत नाही अशा महापुरुषाचे दर्शन कधीतरीच घडते अशा महापुरुषांचा लाभ फक्त काही भक्तांनाच होतो पण बाकीचे जे माणसांच्या पोशाखात प्राण्यासारखे असतात ते जवळ जाऊनही आपले पशुत्व सोडू शकत नाहीत ब्राह्मण म्हणाला राजा मी आता चष्म्याविनासुद्धा माणसाचे वर्तन पाहून मला कळू शकते त्यांचा व्यवहार पाहून देखील कळेल की तो कोणत्या गर्भातून आला आहे एकजण मेहनत करेल आणि दुसरा त्याचा लाभ घेईल तर समजून घ्या की तो सापाच्या प्रजातीतून आला आहे कारण खड्डा खोदण्याची कष्ट एक उंदीर करतो परंतु साप त्याला मारतो आणि आपली शक्ती स्थापित करतो आता या चष्म्याशिवाय देखील विवेकाचा चष्मा काम करू शकतो इतरांमध्ये बघण्यापेक्षा आपण सापाच्या योनीतून आलो हो। आहोत की आपल्याला माणुसकी फुल्ली आहे मग ती मानवतेत कशी बदलू शकते तुलसीदासजी म्हणतात आपण आपल्या वाईट सवयी सोडूया आपण आपल्या वाईट सवयी दूर केल्या तरच आपल्यातील लपलेल्या प्राणित्व बाहेर पडेल आणि तेव्हाच आपल्याला त्याची किंमत समजेल तुमचा वेळ आपल्यावर तुम्ही प्रत्येक क्षणाला सार्थ ठरवल्याशिवाय गप्प बसणार नाही माणुसकीचे संस्कार घडवून आणा तर परिपूर्ण माणसाचा चष्मा नाही तर तुमच्या विवेकाचा चष्मा चालेल आणि हा विवेकाचा चष्मा मिळवण्याची युक्ती सत्संगात सापडते तर मित्रांनो कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार पा।